गिरगाव आरजपाडा शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित सर्व नागरिकांचं, पालकांचं, प्रमुख पाहुण्यांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज देशप्रेमाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयांचा, उत्सव आज स्वातंत्र्य दिनाचा. आणि याच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. SMC अध्यक्ष, सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित नागरिक, पालक आणि समोर बसलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी जिल्हा परिषद गिरगाव आरजपाडा शाळेमध्ये हार्दिक हार्दिक स्नेहपूर्वक स्वागत करते आणि आपणा सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. विद्यार्थी बालमित्रांनो, आजचा दिवस हा आपल्या भारत मातेच्या इतिहासातील सर्वात अभिमानाचा दिवस आहे. 79 वर्षापूर्वी आपल्या देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आजचा दिवस ही एक फक्त तारीख नाही आहे, तर ती एक महान संघर्षाची, त्यागाची, विजयाची गाथा आहे. ज्या दिवशी आपल्या भारत मातेने स्वातंत्र्याचा पहिला श्वास घेतला, ती आजची तारीख म्हणजे 15 ऑगस्ट आणि आपला हा भारतीय स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. भारत माता की! वंदे! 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 भारत माता की! भारत माता की!
करेल की या मावळत्या अध्यक्षांचं आपण या कार्यक्रमामध्ये स्वागत करायचं आहे पुष्प, ज्यांनी खरं तर मागच्या 10-12 वर्षापासून आपल्या शाळेला खूप अशी मोलाची मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहे, असे आपले मावळते अध्यक्ष. आणि पुढे मला सांगता येईल की मावळते मुख्याध्यापक म्हटलं तरी चालेल आता. आदरणीय श्री राकेश भिडे, जे कधी मान सन्मानाची अपेक्षा ठेवत नाही, पण आपली भारतीय संस्कृती आहे की सर्वांचा आपण आदर सत्कार केला पाहिजे. यांना मी विनंती करेल की आपल्या कंपनीतर्फे मिळालेले हे साहित्य आपण आपल्या शुभ हस्ते आपल्या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी वाटप करणार आहोत. द्यायचं आहे. एका विद्यार्थिनीला हे साहित्य द्यायचं आहे. विद्यार्थ्यांची ही गरज ओळखून दरवर्षी आपल्याला हे साहित्य वाटप करायचं आहे. यानंतर उपाध्यक्ष आदरणीय उमा भिडे यांनाही मी विनंती करेल की आपणही आपल्या शुभ हस्ते एका विद्यार्थ्याला हे साहित्याचं किट या ठिकाणी वाटप करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या शुभ हस्ते त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा की जे आपल्याला दरवर्षी न चुकता हे साहित्य आठवणीने देतात. शाळेत एक आदर सत्कार आपण या व्यक्तींचा या ठिकाणी करत आहोत.
जास्त काही देता येणार नाही, पण एक कृतज्ञता भाव आम्ही नेहमीच तुमच्याबद्दल व्यक्त करत राहू. शाळेतर्फे हा एक कृतज्ञता भाव आपण समजून याचा स्वीकार करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपल्यासाठी नेहमीच धावून येणारे, साहित्य देणारे हे आपल्या गावातीलच प्रतिष्ठित नागरिक, शाळेचेच माजी विद्यार्थी आदरणीय श्री खीमचंद राठोड. त्याचबरोबर श्रीफळ देऊन पुन्हा एकदा मी मावळते अध्यक्षांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल, श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. एक कृतज्ञता भाव शाळेतर्फे आपण या ठिकाणी त्यांच्याबद्दल व्यक्त करत आहोत. त्या विद्यार्थ्यालाच नाही तर आम्हा शिक्षकांनाही मदत केलेले, जोरदार टाळ्या वाजवायचे. ज्यांनी खरं तर शिक्षकांबद्दल कधीही एक शब्दही काढला नाही, असे आपल्या शाळेचे मावळते अध्यक्ष, शाळेप्रती एक ऋणानुबंध आपल्या नेहमीच यापुढेही राहील अशी अपेक्षा. यानंतर उगवत्या सूर्याला आपल्या शाळेचे नवीन SMC जोरदार टाळ्या वाजवायचे. आपल्या शाळेचे नवीन SMC अध्यक्ष आहेत.
आजच्या 69व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित आजच्या का तयार केले? ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी ऐकायला पालक अपेक्षित असतात, पण पालक कमी आहेत. बघा काय असतं, एक मोफत असा विषय तयार केला. मोफत काय असतं की एखादी आपल्याला फुकट वस्तू मिळाली ना, तर काय करतो, त्याचा आपण दुरुपयोग करतो, कधीच ती नीट वापरत नाही. एक तुम्हाला उदाहरण देतो. आपलं घर बघा, आपण किती स्वच्छ ठेवतो कधी पण. का आपल्याला आपुलकी आहे की हे माझं घर आहे. परिसर म्हणा, आपला बेडरूम म्हणा, आपला हॉल म्हणा की आपलं पूर्ण घर म्हणा, आपण व्यवस्थित ठेवतो. आणि आम्ही ज्या शासकीय वस्तू तुम्हाला उपलब्ध करून देतो ग्रामपंचायत मार्फत, उदाहरणार्थ सौर दिवे लावले, कुठे तुम्हाला काय
यानंतर आपले विद्यार्थी भाषण या ठिकाणी सादर करतील. तर
आता 2-3 दिवस आहे फॉर्म भरायची तारीख. आज, उद्या, परवा.
यानंतर आपल्यासमोर काही विद्यार्थी स्वातंत्र्य दिनाबद्दलचं आपलं मनोगत व्यक्त करतील. सर्वप्रथम बोलत आहे प्रथमेश पिशे.
We got freedom on this day. Independence Day is the greatest festival of we celebrating.
करावा असा गैरमार्गी पैसा उघडपणे व्यवहाराच्या क्षेत्रात फिरत राहतो. हे चलनवलन आपल्या मागे एक अनितीची लाट घेऊन येते. ती थोपवण्यासाठी एखादी सत्याग्रही प्राणपणाला लावतो, पण हा खारीचा वाटा आज रामायण घडवू शकत नाही. रामायण जागेवर नसेल तर खारीला बळ येणार कुठून? कसं आहे, प्रत्येक राष्ट्राच्या जीवनात जेव्हा सुवर्णकाळ आला तेव्हा एक गोष्ट प्रत्ययास विज्ञान भारतातल्या लोकशाही लोकशक्तीचा वरपांगी उद्घोष केला जातो, पण तिचे भरण पोषण केले जात नाही. माणसे अक्षरशः हवालदिल झाली आहे. कुठल्याही प्रकारची सुरक्षितता राहिली नाही. भर दिवसा सर्वांच्या मात्र भयावह स्थितीत जीवन कंठत आहे. असे स्वातंत्र्य योग्य राहील का? स्वप्नातला भारत घडवायचा असेल तर युवकांनी असीम राष्ट्रभावनेची कदर केली पाहिजे, तर आणि तरच आपला भारत आणि भारतातील प्रत्येक जण स्वातंत्र्य होईल असे मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रेरणा आहे. मी आता पाचवीत शिकते. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाचवीत शिकते. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमासाठी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, माझे गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, मी भारत मातेच्या महाराष्ट्र ध्वजाला सन्मानपूर्वक सलाम करते व माझे थोडक्यात विचार व्यक्त करते.
स्वातंत्र्याची किंमत कळत नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीकडे आपण जाणीवपूर्वक पाहत नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद यश. यानंतर
79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट हा आपण भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस साजरा करीत आहोत. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजाच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाले. पण आपल्या भारताला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, जसे की महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्राणपणास लावले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान.
नमस्कार. आज आपण सगळेजण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथं उपस्थित झाले आहेत. हा स्वातंत्र्याचा दिवस आपण आज पाहत आहोत आणि हा स्वातंत्र्याचा दिन हा चिरायू राहण्यासाठी तसंच आपल्या देशाची अधिक प्रगती करण्यासाठी आपण सर्वांनी शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांच्या समक्ष जे काही अडचणींमुळे आपल्या शालेय जीवनामध्ये शिक्षण घेता आलं नाही, त्यांना सुद्धा देखील आपण नवभारत साक्षर या उपक्रमाअंतर्गत सगळ्यांना साक्षर करण्याचं धोरण निश्चित केलेलं आहे आणि आपल्या भारतातले वृद्धांपर्यंत सुद्धा सगळे सुशिक्षित करण्याचा आपला सरकारचा निश्चय आहे. आणि त्याच्याच पावलावर ठेवून आपण ह्या तिसऱ्या वर्षामध्ये सुद्धा पुढच्या महिन्यात नवभारत साक्षर, जे अजूनही काही निरक्षर राहिले आहेत, वाचता येत नाही, लिहिता येत नाही आणि ते वयाने मोठे आहेत, त्यांची परीक्षा ही सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. आणि त्याच्या माध्यमातूनही अनेक असे देशभरातील ज्यांचं शिक्षण अपूर्ण राहिलं किंवा त्यांना शिकायला मिळालं नाही, तर ते सुशिक्षित होणार आहेत.